नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अ, दोन ओपनचे मैदान आहेत. एक मैदान आहे दारवली मुळशीला, तर दुसरं मैदान आहे जिंती येथे. दोन्हीसुद्धा मित्रांनो भव्य दिव्य मैदान आहेत. आणि मित्रांनो, आज अशी सकाळी अपडेट आली आहे की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur आज दारवली मुळशी मैदानात पळताना दिसणार आहे. अ, मित्रांनो, अ, आज अ, bakasur येणार म्हटलं तर अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी, bakasur प्रेमी खुश आहेत. आणि मित्रांनो, आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कशावर, तर एस टी सी लाईव्हवरती मित्रांनो अ, आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. आणि गटाच्या चिठ्ठ्या मित्रांनो अ, दहा पंधरा मिनिटात लाईव्ह चालू होणार चालू होणार आहे. आत्ताच मी आयोजकांशी बोललो आहे, तर लाईव्हसुद्धा दहा पंधरा मिनिटात चालू होईल आणि गटाच्या चिठ्ठ्या काढायला पण थोड्या वेळातच मित्रांनो चालू होतील. त्याच्यामुळे आज आपल्या सर्वांचा लाडका bakasur नक्की कोणत्या गटात पडेल ही अपडेट मित्रांनो थोड्या वेळातच देतो. अ, आयोजकांशी बोललो आहे, ते बोलले आहेत की दहा पंधरा मिनिटात लाईव्ह पण चालू होईल आणि चिठ्ठ्या काढायला पण सुरुवात होईल लाईव्हलाच. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, आजच्या मैदानासाठी bakasurला आणि जेवढे पण नंदी येतील जिंती मैदानात, मुळशी मैदानात, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.